कृषी उत्पादन बाजार समिती कोल्हापूर. कमीत कमी दर आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती धाराशिव. कमीत कमी दर आहे दोनशे रुपये प्रति नग. सर्वसाधारण दर आहे चारशे पन्नास रुपये प्रति नग आणि जास्तीत जास्त दर आहे सातशे रुपये प्रति नग. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मांजरी. कमीत कमी दर आहे चार रुपये प्रति नग. सर्वसाधारण दर आहे दहा रुपये प्रति नग आणि जास्तीत जास्त दर आहे पंधरा रुपये प्रति नग. कृषी उत्पादन बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. कमीत कमी दर आहे सत्तर रुपये प्रति नग. सर्वसाधारण दर आहे एकशे पस्तीस रुपये प्रति नग आणि जास्तीत जास्त दर आहे दोनशे रुपये प्रति नग. कृषी उत्पादन बाजार समिती राहता. कमीत कमी दर आहे तीन रुपये प्रति नग. सर्वसाधारण दर आहे चार रुपये प्रति नग आणि जास्तीत जास्त दर आहे सहा रुपये प्रति नग. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे. कमीत कमी दर आहे पाच रुपये प्रति नग. सर्वसाधारण दर आहे सात रुपये प्रति नग आणि जास्तीत जास्त दर आहे दहा रुपये प्रति नग. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी. कमीत कमी दर आहे सात रुपये प्रति नग. सर्वसाधारण दर आहे आठ रुपये प्रति नग आणि जास्तीत जास्त दर आहे नऊ रुपये प्रति नग. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मोशी. कमीत कमी दर आहे आठ रुपये प्रति नग. सर्वसाधारण दर आहे नऊ रुपये प्रति नग आणि जास्तीत जास्त दर आहे दहा रुपये प्रति नग. कृषी उत्पादन बाजार समिती भुसावळ. कमीत कमी दर आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सोळाशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे चोवीसशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती मंगळवेढा. कमीत कमी दर आहे दोन रुपये प्रति नग. सर्वसाधारण दर आहे तीन रुपये प्रति नग आणि जास्तीत जास्त दर आहे सात रुपये प्रति नग.